भारतीय संविधानाने धनगर समाजाला दिलेल्या अनुसूचित जमाती आरक्षणाची राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणी करावी अन्यथा संभाजीनगर येथे जगातील सर्वात मोठे आमरण उपोषण करण्यात येईल यामध्ये पाचशे तरुण आमरण उपोषण करतील एसटी आरक्षणासंदर्भात राज्यातील प्रमुख पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी एसटी आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर येत्या निवडणुकात धनगर समाज एकाही पक्षाला मतदान करणार नाही अशी ठोस भूमिका सकल धनगर समाजाच्या वतीने घेण्यात आली धनगर समाजाच्या मागण्या मान्य येथे सर्वात ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले स्मारक येथे आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा होऊन ठराव पारित करण्यात आले धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षणाच्या अंमलबजावणी राजकीय भूमिका आरक्षणासाठीचा न्यायालयीन व रस्त्यावरील लढा आगामी निवडणुकीच्या संदर्भाने धनगर समाजाची भूमिका ठरवण्यास धनगर समाजातील सुशिक्षित तरुण अभ्यासक उपोषण करते, करते एकवटले होते संभाजीनगर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने पाचशे उपोषणकर्त्यांना ॲट अ टाइम त्या ठिकाणी बसवलं जाणार आहे आणि जगातलं हे एक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे त्याच्यामागचं कारण असं आहे या धनगरांना जे धनगर अडताळा ठरलेले आहेत आणि त्याची व्हॅलिडिटी रद्द करण्याची प्रक्रिया संभाजीनगर इथल्या समितीकडे असल्या कारणानं ते व्हॅलिडिटी ज्या आहेत त्या सरकारनं अद्यापही रद्द केल्या नाहीत मागणीहून जवळपास सहा महिने झाले एक व्हॅलिडिटी रद्द झालेली आहे परंतु सहा महिन्यापासून ते प्रकरण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ ताल करते पुढे ढकलते आणि आमच्या लोकांना त्यापासून न्याय मिळत नाही आणि म्हणून सकल धनगर समाज जो आहे तो महाराष्ट्रामधील प्रचंड तीव्र रोष आहे समाजामध्ये आणि मग सर्वांच्या मते ठरलेला आहे संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी पाचशे बांधव ऍट अ टाइम जे रेकॉर्ड ब्रेक असणार आहे ऍट अ टाइम एकाच ठिकाणी एक उपोषणाला बसणार आहे आणि आमदाराला सरकारकडनं न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मागणी करणार आम्ही आमची सगळी सकल धनगर समाजाची समिती जी आहे ती लवकरच याच्यावरती बसून निर्णय करणार आहे सात दिवसाची मुदत अल्टिमेटम जो आहे तो आम्ही सरकारला दिलेला आहे सरकारने तातडीनं यावरती कार्यवाही करावी अन्यथा या महाराष्ट्रातला सकल धनगर समाज जो आहे शंभर टक्के या ठिकाणी एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आणि सरकारला द्यायला भाग पाडणार म्हणजे पाडणार सध्याच्या सरकारने जर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर या देशातलं नव्हतं जगातलं सगळ्यात मोठं आमरण उपोषण हा सकल धंदे समाजच्या बॅनर खाली आम्ही करणार आहोत दुसरा महत्त्वाचा ठराव असा झालेला आहे की ताबडतोब येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आमचा जो काही एसटी आरक्षण अंमलबजावणी विषय आहे तो कलम तीनशे बेचाळीस एक नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्या अखत्यारीत येतो तर ताबडतोब आमच्या या संपूर्ण सकल बॅनरखाली एक आरक्षण शिष्टमंडळ येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये मा महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन ताबडतोब तो, तो दुरुस्तीचा प्रस्ताव कलम तीनशे बेचाळीस एक नुसार राष्ट्रपतींना पाठवून दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवणार आहे अगदी मेंढपाळांच्या मूलभूत प्रश्नांपासून ते आज राजकीय भागीदारीपर्यंत सगळ्या पद्धतीची मांडणी आज युवक करतायत आणि हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आणि ह्याच्यामध्ये सहभाग युववर्गाचा मोठ्या प्रमाणावर आहे या युवकांची आज भावना आहे की प्रस्थापित व्यवस्थेमध्ये आम्ही कुठेतरी मागे पडलेलो प्रस्थापितांचे प्रश्न वारंवार घेतले जातात परंतु या उपेक्षित समाजाचा प्रश्न जाणीवपूर्वक मागे राहिला राहतो की काय अशा प्रकारची भावना युवकांमध्ये त्या भावनेला वाचा फुटलेले त्या अनुषंगाने काही इथे ठराव होत आहेत नक्कीच महाराष्ट्रातल्या या महिनाभराचा जो कालखंड आहे त्या महिन्या दीड महिन्यात आचारसंहिता लागू होईल त्या अगोदर सर्व समाज बांधवाची अशी भावना आहे की सरकारच्या वतीनं काहीतरी ठोस निर्णय व्हावेत अनेक योजना लागू झाल्या परंतु धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी मात्र गेल्या सत्तर वर्षात कुठल्याच सरकारने केलेली नाही ती अपेक्षा खर तर समाजाची आहे